हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी आज आलेली आहे माहेरी, माझ्या आईच्या घरी. माहेर म्हणजे हे एक वेगळंच सुख असतं. इथे खूप सारे आपले लाड पुरवले जातात. तर आता बघूया आई मला नाश्त्यासाठी काय बन देते आहे ते. तर इथे आईने बेत केलेला आहे घावणे बनवायचा. छान असा पातळ घावणा टाकलेला आहे. आता असा आईने छान गरमागरम घावण बनवून दिलेला आहे. आता मी गरमागरम घावण खाऊन घेते आहे. तर दुपारच्या जेवणासाठी आता काय आहे ते बघूया. इथे चूल पेटवलेली आहे आणि तेल घालून घेते आहे ती टोपामध्ये. कांदा घातलेला आहे. आता इथे आलं लसूणची पेस्ट घालून घेतलेली आहे आणि थोडा वेळ झाकण ठेवून दिले होते. आणि आता छान कांदा आणि आलं लसूणची पेस्ट परतून घेतली आहे. आता यामध्ये तिने हळद मसाला घालून घेतलेला आहे. मटण शिजवते आहे ती चुलीवरती, म्हणजे मटण आणलेलं आहे. मला आवडत नाही खायला, पण तरी पण तिने बाकीच्या मेंबर्ससाठी मटण घेऊन आलेली आहे. छान मिक्स करते आहे. चुलीवरचं जेवण बोललं की एकदम भन्नाट, चवच वेगळी येते जेवणाला. आता यामध्ये मीठ घालून घेते आहे आणि तिने नजरही काढलेली आहे मटणाची. आता यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे तिने.
व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून तिने शिजायला ठेवलेलं आहे आणि थोड्या वेळाने वाटण घालून घेतलं आहे. सर्व तयारी तिने सकाळी लवकरच केलेली होती आणि कोथिंबीर वरून पेरलेली आहे. आणि इथे मटण शिजायला ठेवलेलं आहे. आता इथे bhakri बनवते आहे. तिला मी सकाळी सुका जवला बनवायला सांगितला होता, सुकटही म्हणतात त्याला, पण आता बनवला आहे की नाही काहीच आयडिया नाही आहे, कारण की तिला जेवण बनवायचं असलं तर ती अतिशय लवकर उठून सगळं जेवणाला सुरुवात करते. इथे तिने छान bhakri थापून भाजायला ठेवलेली आहे. चुलीवरच bhakri भाजून घेते आहे. छान टम्म अशी bhakri फुगली आहे, बघू शकता. आणि आईच्या हाताला छान चवही आहे, म्हणजे जेवण बनवताना तिचं छान जेवण बनतं. ओ हो, इथे जवळा बनलेला आहे आणि चिकनही बनवून ठेवलेलं आहे. आंब्याची कढीही तिने बनवलेली होती. मला चिकनही आवडत नाही, पण मी bhakri जवळ्यासोबत खाते आहे. एकदम छान असं जेवण झालेलं आहे. आणि घरी गेल्याच्या नंतर माहेरून तर आई रिकामी पाठवतच नाही आपल्याला. आणि मी गावावरून येताना आपल्या सर्वांच्या बालपणीची आठवण पेप्सीही घेऊन सोबत आलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.